या समारंभामधला तो आहे काव्य पुरस्काराचे वितरण. या काव्य पुरस्काराच्या वितरण समारंभाकडे मी आता वळतो आहे. यशवंत मनोहर काव्य पुरस्कार यशवंत मनोहर प्रतिष्ठानच्या वतीनं हे पुरस्कार दिले जातात. 3 कवींची निवड या पुरस्कारासाठी केली गेलेली आहे. आदरणीय भंते यांच्या हस्ते हे पुरस्कार या ठिकाणी वितरित करण्यात येत आहे. डॉक्टर अशोक नामदेव पडवेकर यांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं आणि असहमतीचे रंग संग्रहासाठी त्यांना कविसूर्य यशवंत मनोहर काव्य पुरस्कार प्राप्त झालेला आहे. या पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी त्यांनी समोर यावं आणि आदरणीय भंते आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर अशोक नामदेव पडवेकर यांना हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करावा. रुपये 10,000 रोख, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र आहे. याची मांडणी त्यांनी या एकूणच कविता संग्रहात केलेली आहे. हुकुमशाहीला असहमती, भांडवलशाहीला असहमती, मानवीय मूल्यांचा ऱ्हास करू पाहणाऱ्या दुष्ट प्रवृत्तींविरुद्ध असहमती, मूल तत्ववादाला असहमती, धार्मिक आणि राजकीय शक्तींच्या अविवेकी भूमिकांना असहमती, असा हा एकूण काव्यसंग्रह रंग. पुरस्काराचं स्वरूप 10,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असं आहे. आदरणीय भंतेजी, आदरणीय खांडेकर सर, आदरणीय श्रीपाद अपराजित हे मान्यवर मंडळी डॉक्टर अशोक नामदेव पडवेकर यांना असहमतीचे रंग साठी कवी सूर्य यशवंत मनोहर काव्य पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहे. यानंतरचे कवी आहेत याच पुरस्कारासाठी प्रशांत वंजारे. आम्ही युद्धखोर आहोत हा त्यांचा कविता संग्रह आहे. प्रशांत वंजारे यांना विनंती आहे की त्यांनी समोर यावं आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कवी सूर्य यशवंत मनोहर काव्य पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करावा. उपस्थितांनी जोरदार टाळ्या वाजवून या कवीचा सन्मान करावा. पुरस्काराचं स्वरूप 10,000 रुपये रोख, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असं आहे. आदरणीय भंतेजी प्रशांत वंजारे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहे.
आम्ही युद्धावर आहोत या कविता संग्रहातील सर्व कविता हे समतेच्या प्रस्थापनेसाठी उद्धरण झालेल्या कविता आहेत. आंबेडकर कविता या संग्रहामध्ये आहेत आणि विशेष म्हणजे लोकशाही आणि संविधानाच्या बाजूने ठामपणे उभ्या राहणाऱ्या कविता या कविता संग्रहामध्ये आहेत. म्हणून मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. यानंतर च्या कवयित्री ज्या आहेत त्या भाग्यश्री केसकर. भाग्यश्री केसकर यांना विनंती आहे की त्यांनी समोर यावं. आदरणीय भंते आणि प्राध्यापक अशा शीर्षकाचा हा कविता संग्रह आहे. या कविता संग्रहामध्ये स्त्री वेदनेचा अंतस्फोट या कवयित्रीनं आपल्या सर्व कवितातून केलेला आहे. स्त्रीच्या लढाऊ वाण्याची कविता या कविता संग्रहात आपल्याला वाचायला मिळते. मान्यवरांना विनंती करतो की घालायची आपण भीक, कशाला घालायची आपण भीक, पोथी पुराणातल्या गुणगुणाच्या छळाला, प्रज्ञा सूर्याची देत आपण उजेडाचा धर्म आपला, आपलं अनुमोदन केवळ सामर्थ्याच्या कुळाला, आपलं अनुमोदन केवळ सामर्थ्याच्या कुळाला. अशा पद्धतीची अतिशय ताकदीची कविता या कविता संग्रहात आहे. यशवंत मनोहर पुरस्कार देऊन यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी.